शिरूर तालुक्यातील पश्चिम भागात पुन्हा बिबट्याचं दर्शन झाल्यानं नागरिकात दहशतीचं वातावरण आहे. सोमवारी कवठे यमाई नजीकच्या गांजेवाडी गणेशी परिसरातील शितोळी जाधव वस्तीवर पाळीव कुत्र्याला बिबट्यानं उचलून उसाच्या शेतात नेलं.
शिरूर तालुक्याच्या पश्चिम भागातील कवठे यमाईच्या गांजेवाडी गणेशी परिसरात पुन्हा एकदा बिबट्यानं दहशत माजवली असून सोमवारी कवठे गांजेवाडी रस्त्यालगत असणाऱ्या शितोळे जाधव वस्तीवरील शेतकरी भाऊसाहेब जाधव यांच्या पाळीव कुत्र्यावर हल्ला करत त्यांच्या पत्नी शकुंतला यांच्या समोरून कुत्र्याला पळवून नेला. कुत्र्याला उचलून नेत घराजवळ उसाच्या शेतात बिबट्यानं धूम ठोकल्याचं शेतकरी शकुंतला जाधव यांनी सांगितलं.
किती वाजता घटना घडली काय?
8 वाजता रात्री मी इथं उभी होते. ते मग अचानक पळत आला असा माझ्या इकून खालाकून पळत आला.
कुठून? हां
मला काही मी काय बघितलं नाही, माझं वरतं तोंड होतं.
हां.
तो आला माझ्या पायापाशी खेटला, कुत्रं तोंडात पकडलं, पकडून पळून गेला तो. मी घाबरले, मला काही सुचलं नाही.
लाईट वगैरे चालू होती?
मागं लाईट चालू होती.
हां.
लाईट चालू असताना त्यांनी कुत्रं नेलं. या 6 महिन्यापूर्वी बी 6 महिने नेलं. आधीच 2 कुत्री खाल्ली,
म्हणजे एकूण किती कुत्रे खाल्ली, काय वाटलं तुम्हाला?
4 कुत्री खाल्ली.
बरं. भीती वाटते का आता?
भीती वाटते अजून काय मनातला घाबरपणा गेला नाही,
बरं. साधारण कुठल्या बाजूला गेला आहे?
खाली गेलेला आहे.
गांजेवाडी जाधव वस्ती परिसरात बिबट्याच्या पुन्हा एकदा वावरानं ग्रामस्थांमध्ये घबराट पसरली असून वन विभागानं बिबट्या पकडण्यासाठी तातडीनं या परिसरात पिंजरा लावण्याची मागणी संदीप गायकवाड, नितीन उचाळे, दीपक गायकवाड, ग्रामपंचायत सदस्या आशा शितोळे, दीपाली गायकवाड आणि ग्रामस्थांनी केली आहे. कवठे यमाईच्या जाधव शितोळे वस्ती हिलाल माळा गांजेवाडी परिसरात मागील काही दिवसात बिबट्यानं पाळीव जनावरे, वासरे, कोंबड्या, शेळ्यांवर हल्ला करत त्यांना ठार केल्याच्या घटना घडल्यात. वन विभागानं एक मोठा बिबट्या काही दिवसांपूर्वी गांजेवाडी परिसरात जेरबंद केला होता. काल रात्री पुन्हा याच परिसरात आपल्या घरासमोरील रात्री 8च्या दरम्यान जनावरे गोठ्यात बांधण्याच्या तयारीत उभे असणाऱ्या शकुंतला जाधव या शेतकरी महिलेच्या पाठमोऱ्या बाजूने असलेल्या विटांच्या ढिगाऱ्याहून बिबट्यानं उडी मारत त्यांच्या शेजारीच उभे असलेल्या त्यांच्या पाळीव कुत्र्यास उचलून नेलं. तर उडी मारताच बिबट्याचा धक्का लागल्यानं घाबरून गेलेल्या शकुंतला भेदरलेल्या अवस्थेत दिसून आल्यात. याबाबत वन विभागाला कळवले असून बिबट्यापासून योग्य ती काळजी आणि दक्षता घेण्याचं आवाहन त्यांनी केलंय. प्रतिनिधी Subhash Shete, NTV news, Shirur.